नाही, टोळी, धनंजय मुंडेची टोळी. त्यांच्यातले चांगले लोक आहेत राव, <coughs> त्यांच्यातले काय काय चांगले लोक आहेत. ही टोळी ना इतकी मजुरडी आहे, ही अर्धी आज जेलात गेली, अर्धी राहिलेले घालणार आहे, त्यांना सुट्टीच नाही. फक्त इथून पुढे तुम्ही मराठ्याला त्रास द्या म्हणा, तुम्हाला सांगतो. जमिनीत बांध फोडते, लोकांच्या गाड्या जाऊन देणार नाहीत, कुणाचे मोटरी तळ्यातले फेकून देतील, कुठं त्यांच्या प्लॉट शेजारी प्लॉट असला की त्याच्यावर अतिक्रमण करतात. येता जाताना कोणी प्लॉटवर किंवा असं काही त्यांच्या मनासारखं केलं नाही की शाळेत जाताना मुलीला छेडतील, दादागिरी करतील, बलात्कार करतील, काही पण. त्या पोलीस त्या टोळीत सुद्धा काही पोलीस बी आहेत, धन्या मुंड्याच्या टोळीत पोलिसाची सुद्धा काही टोळी आहेत. काही जण केसेस घेणार नाहीत गोरगरिबाच्या. उत्तर तर फडणवीस साहेबांनी स्वतः स्वतःला दिलंय ना मग, की तो नंबर 1चा आरोपी त्यांच्या जवळचा होता म्हणूनच आम्ही राजीनामा घेतला, असं जर फडणवीस साहेब म्हणते तर पुरावा मिळाला. फडणवीस साहेबांना त्यांच्याच प्रश्नात, त्यांच्याच उत्तरात त्यांनाच उत्तर मिळालेलं आहे की ते म्हणतात त्यांच्या जवळचा होता 1 नंबरच्या आरोपीच्या, म्हणून त्यांचा राजीनामा घेतला. याचा अर्थ असा होतो, 1 नंबरचा आरोपी ह्यो धनंजय मुंडेचं कार्यालयाचा सगळा कारभार तो स्वतः बघत होता. क्रमांक 1, चौकशी करा, हो कार्यालयाचं काम 1 नंबरचा आरोपी धनंजय मुंडेचा बघत होता का नाही. दुसरं, प्रत्येक व्यवसायात तो पार्टनर आहे का नाही, तर याचं उत्तर आहे. मग आणखीन 6 आरोपी होण्यासाठी काय पुरावे पाहिजे. तिसरं असं की आरोपींनी ज्यावेळेस खून केला आणि खंडणी मागितली त्या 2-3 दिवसाच्या काळात आरोपींनी धनंजय मुंडेला फोन केलेले, ह्यो सुद्धा पुरावा आहे. पळून जायला गेलेला आरोपीने सुद्धा त्याला, जो पळून गेलेला आरोपी फरार होता, त्याने सुद्धा त्याला कॉल केलेले. ह्यो तो मंत्री धनंजय मुंडे मंत्री असताना कार्यकर्त्यांचे सगळे कामं, बीड जिल्ह्यातल्या सगळ्या कार्यकर्त्यांचे कामं 1 नंबरचा आरोपी करीत होता. पाचवं की ती आवादा कंपनी कोणची आहे ना त्यांची आणि यांची, हे खरं आहे की त्यांच्या त्या सरकारी बंगल्यावर धनंजय मुंड्याच्या बैठक झाली होती, हे खरं आहे, हे खोटं नाही. आणि सहावं महत्त्वाचं, SIT जवळ पुरावे आहेत, CID जवळ पण पुरावे आहेत की धनंजय मुंडेचा या खुनामध्ये खंडणीत रोल आहे म्हणून. फक्त देवेंद्र फडणवीस साहेबांनी स्पष्टपणानं प्रामाणिकपणानं सांगायला पाहिजे की SITकडं आणि CIDकडं त्याचे पुरावे आहेत तर त्याला 302मध्ये सह आरोपी करा. हे फडणवीस साहेबाचं म्हणणं काम आहे. फडणवीस साहेब खोटं बोलतायत, SITकडं CIDकडं पुरावे नाही आहेत म्हणून. पुरावे आहेत, त्यांना सापडलेले सुद्धा आहेत, पण फडणवीस साहेब जोपर्यंत खरं म्हणत नाहीत तोपर्यंत त्याला सहआरोपी केलं जाणार नाही. हे सत्य आहे. तुम्ही त्याची चौकशी करा, प्रॉपर्टीत करा. 1 नंबरचा आरोपी आणि धनंजय मुंडे दोघात प्रॉपर्टी आहे.
सह आरोपी 100% धनंजय मुंडे, कारण आत्तापर्यंत सगळ्या गोष्टी त्याला बघावं लागत नव्हत्या. सगळे छक्के पंजे, राजकीय डाव तो एक नंबरचा आरोपी खेळायचा आणि याला वाट मोकळी करून द्यायचा. काही खून करायचा पण धनंजय मुंडेला वाट मोकळी करायची. लागन तितका पैसा वरबडायचा कोणाकडून बी, पण धनंजय मुंडेला मोकळं रान खेळायला पडू द्यायचं. ही त्या एक नंबरच्या आरोपीनं धनंजय मुंडेसाठी केलेले काम आहे. मग याला सगळ्या गोष्टी माहिती आहेत, सगळ्या याच्यात तो सापडलेला आहे. SITकडे CIDकडे पुरावे. फक्त फडणवीस साहेबांनी प्रामाणिकपणानं म्हणायला पाहिजे SITला आणि CIDला की त्याला 302चा आरोपी करा. फडणवीस साहेब खोटं बोलताय, तो 100% 302मध्ये आहे म्हणजे आहे. नाही, खोटं बोलतायत फडणवीस साहेब. एक तर खोटं बोलत नाही तर असं त्यांचे कार्यकर्ते म्हणतात, पण इथं फडणवीस साहेब खोटं बोलतात, कारण फडणवीस साहेबांकडेच पुरावा आहे. नंबर 1चा त्यांच्या तोंडातून शब्द गेला आणि तुम्हीच सांगितलं आत्ता की त्यांनी सांगितले, फडणवीस साहेबांनी सांगितले की धनंजय मुंडेचा आम्ही राजीनामा यासाठी घेतला आहे की तो एक नंबरच्या आरोपीचा जवळचा आहे म्हणून. म्हणजे पुरावा इथंच सापडला तुम्हालाच, ती जवळचा आहे. तर खंडणी मागताना, खून करताना याला सगळ्या माहिती होत्या. इथून पाठीमागच्या सुद्धा खूप वंजारी बांधवाच्या सुद्धा खुनं केले, तेही त्याला माहीत होते. कोणाचे प्लॉट बळकायचे, दादागिरी कशी करायची, काय करायची, यांनी मोकळीक दिली त्याला सोडायला. आणि कोणाचा पण तो काटा काढायचा एक नंबरचा आरोपी आणि धनंजय मुंडेला मोकळा रस्ता करून द्यायचा. त्यामुळं तुम्ही आणखीन एकदा चौकशी करा फडणवीस साहेब, जाऊ द्या, आणखीन एकदा चौकशी करा. पहिली चौकशी त्याची अशी करा धनंजय मुंडेची की एक नंबरचा आरोपी त्याच्या जवळचा आहे का. दुसरी चौकशी करा, धनंजय मुंडेचं कार्यालयाचं कामकाज सगळं एक नंबरचा आरोपी बघत होता का. त्याची तिसरी चौकशी करा, व्यवसायात उद्योगात धनंजय मुंडेला एक नंबरचा आरोपी पार्टनर आहे का नाही, करा चौकशी त्याची. चौथं की खंडणी मागितली आणि खून झाला त्यावेळेस आरोपींनी त्या धनंजय मुंडेला संपर्क केला का नाही केला, याचं उत्तर हे केला. हे सगळ्या गोष्टी सत्य येतात, याच्यात काही खोटं नाही. ह्यो खून करत होता आणि तो ती वाट मोकळी करून द्यायचा, पैसे मागायचा, याला निवडणुकीत खर्चाला द्यायचा, याला त्या टायमाला गोड लागत होतं. पाचवी चौकशी करा त्याची प्रामाणिकपणाने फडणवीस साहेबांनी, त्या आवादा कंपनीचं आणि यांची बैठक धनंजय मुंडेच्या सरकारी बंगल्यावर झाली का नाही झाली, त्यावेळेचे CDR काढा, त्यावेळेचे CCTV footage काढा. अहो हे सगळं सत्य आहे, नाकारू नका. एक गुंड फडणवीस साहेब, एक गुंड सांभाळू नका, तुमचं सरकार बदनाम होत आहे. एकासाठी गरीबाला तुम्हाला सगळं करायला जमतं, त्यांच्यावर खोटे गुन्हे दाखल करायला जमतात, गोरगरीब मराठ्यांच्या आंदोलकावर गुन्हे दाखल करायला जमते. मग याला कशामुळे सोडताय? एक गेल्याने काय फरक पडणार आहे फडणवीस साहेबाला? एक आमदार गेल्याने काय फरक पडणार आहे? दुसरा तुमचाच येईन तिथं.
याला गुंडाला सांभाळू नका, नसता हे क्रूर कामं करत आणि पुन्हा पुन्हा तुम्हाला डागायला लागत राहील. फडणवीस साहेब, तुम्हाला प्रामाणिकपणाने सांगतो, तुम्ही ऐका, तुम्ही जर त्याला याच्यातून सोडलं तर थोड्याच दिवसात तो आणखीन असले कांड त्याच्या राहिलेल्या टोळीकडून घडून आणि त्याला दम निघणार नाही, कारण त्याला पैशाशिवाय आणि पदाशिवाय करमत नाही. इतका लालची आहे तो धनंजय मुंडे. तो आणखीन एखादं कांड करीन, राहिलेली सगळी टोळी आत घालीन पुन्हा आणि तुम्हाला सुद्धा डॅमेज करून टाकील तो. त्याच्यामुळे त्याला आत्ताच 302मध्ये तो जातोय, तो आहे, त्याला जाऊ द्या, वाचू नका, ही विनंती आहे तुम्हाला. आता याची पुरी टोळी आज जो सर मी गप नाही बसणार, त्याचं कारण पण तसंच आहे बघा, त्याचं कारण बी तसंच आहे. हे त्याची इतकी माजुरडी टोळी आहे ना ती, त्याला कोणची जात कळत नाही, त्याला धर्म कळत नाही, माणुसकी कळत नाही, काय नाही, माजरडेली ती. हे सगळे लोक सारखेच आहेत. हे तांब्याभर पाणी द्यायच्या लायकी सुद्धा नाही. संतोष भैयाचा झालेला खून किती क्रूर केला ह्या बघितल्याच्या नंतर राज्यातल्या प्रत्येक जनतेचं मन त्यांच्याविषयी बदललेलं आहे, दूषित झालेलं आहे. अजिबात कोणची जनता त्यांना जवळ करीत नाही. मराठ्यांनी तर त्यांना जवळच करू नये. कोणी पण असो, तांब्याभर पाणीसुद्धा ह्याला कधीच देऊ नये, कारण हे इतक्या माजरडेले उग्रट लोक आहेत. खूप म्हणजे कुठलाच धर्म असा नसेल इतके क्रूर लोक आहेत. यांना इथून पुढं जवळ करू नका, कारण हे इतके गुंडगिरी करतात, दारू पिऊन शादीते, लोकांना मोटरसायकलचे कट हाणते, फोर व्हीलर गाडीची गाड्या लावतील, नाटकच करतील. अहो, हे इतके जातीवादी, ही टोळी भयंकर. हे लोकांच्या त्यांचे पोरं टाकलेले शाळेतले पोरं सुद्धा काढून घ्यायलेत बघा, इतके जातीवादी ती, इतके जातीवादी. सप्ते जरी असले ना तिथं सुद्धा जातीवाद करते ते, सप्त्यात सुद्धा इतके जातीवादी येते. ही टोळी ना, हिचा नायनाट करणार आम्ही पुढच्या काळात. ही सगळे जेलातच टाकणार, सोडत नाही त्यांना, आम्ही कधी सोडणार नाही. हे टोळी धनंजय मुंडेची टोळी, त्यांच्यातले चांगले लोक आहेत राव, त्यांच्यातले काय काय चांगले लोक आहेत. ही टोळी ना इतकी मजुरडी आहे, ही अर्धी आज जेलात गेली, अर्धी राहिलेले घालणार आहे, त्यांना सुट्टीच नाही. फक्त इथून पुढं तुम्ही मराठ्याला त्रास द्या म्हणा, तुम्हाला सांगतो, जमिनीत बांध फोडते, लोकांच्या गाड्या जाऊन देणार नाहीत, कोणाचे मोटरी जे तळ्यातले फेकून देतील, कुठं त्यांच्या प्लॉट शेजारी प्लॉट असला त्याच्यावर अतिक्रमण करते. येता जाताना कोणी प्लॉटवर किंवा असं काही त्यांच्या मनासारखं केलं नाही की शाळेत जाताना मुलीला छेडतील, दादागिरी करतील, बलात्कार करतील, काही पण. त्या पोलीस त्या टोळीतसुद्धा काही पोलीस बी आहेत, धनेमुंड्याच्या टोळीत पोलिसाची सुद्धा काही टोळी आहेत. काही जण केसेस घेणार नाहीत गोरगरिबाच्या. आता ते पाटोदा तालुक्यात एक गाव आहे पिठी नायगाव, तिथं एका धनगराच्या पोराला तळ्यात मारून टाकले. ते तर गुन्हाच घेत नाही आहेत, एकुलते एक लेकरू मारून टाकलं त्या माणसाचं. ते धाय मोकळून रडत आहे, कारण तिथला PI त्याच्या टोळीतला आहे, नाही घेणार. म्हणजे ही सत्य परिस्थिती आहे. त्याच्यामुळं यांना हे दारू पिऊन बस स्टँडला शा देते, कुठं चौकात शा देते. इथून पुढं काही यांनी शा दिल्या नाही, आता आमचा मोर्चा तिकडं वळालेला, आता मोहीम त्यांच्यावरच आहे. आता यांना जेर बंद करतो, सगळ्या सडीतो जेलला, यांना सुट्टी नाही आता.